Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने व्यापाऱ्यांचा अवमान केल्याचा काँग्रेसचा आरोप, केले जोडे मारो आंदोलन. महासभेत बेताल बोलणाऱ्या राष्ट्रवादी नगरसेवकांचा बोलविता धनी नगरकरांना माहीत आहे - किरण काळे. नुकत्याच झालेल्या मनपा महासभेमध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असणारे पण विरोधी पक्षनेते पदावर असणारे नगरसेवक बारसकर यांनी व्यापारी कधीपासून गरीब झाला, व्यापारी गरीब असतो का, व्यापारी गरीब झाला म्हणजे आपण भिकारी झालो असे म्हणत शहरातील सुमारे 40,000 व्यापारी दुकानदारांचा अवमान केल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय. राष्ट्रवादीचे नगरसेवक कुमार वाकळे यांनी व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजेत असं म्हणत परवाना शुल्क वसुलीसाठी सभागृहात आग्रह धरला. यावरून काँग्रेसने आडते बाजार दाळमंडई येथे राष्ट्रवादीच्या बॅनरला जोडे मारो आंदोलन केले. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा बोलविता धनी कोण आहे हे नगरकरांना माहीत आहे असा घणाघात यावेळी बोलताना काळे यांनी केलाय. यावेळी मनोज गुंदेचा, दशरथ शिंदे, संजय झिंजे, विलास उबाळे, सुनील क्षेत्रे, अल्तमश जरीवाला, गणेश चव्हाण, चंद्रकांत उजागरे, उषा भगत, सुनीता भाकरे, मनसुख संचेती, रतिलाल भंडारी, विकास भिंगारदिवे, गौरव घोरपडे, इंजिनियर सुजित क्षेत्रे, किशोर कोतकर, प्रशांत जाधव, सुधीर लांडगे, सोफियान रंगरेज, रियाज सय्यद, शंकर आव्हाड, रोहिदास भालेराव, राहुल सावंत आदींसह काँग्रेस कार्यकर्ते आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी व्यापाऱ्यांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी गद्दार गटाचा निषेध असो, व्यापाऱ्यांवर व्यावसायिक परवाना शुल्क वसुली लादणाऱ्या राष्ट्रवादी गद्दार गटाचा धिक्कार असो या घोषणांनी बाजारपेठेचा परिसर दणाणून गेला होता.
व्यापारी म्हणजे कोण?
गरीब व्यापारी असतो का?
नाही, असं नाही.
अहो, आमच्या सगळ्या जमिनी व्यापाऱ्यांनीच घेतल्या तिकडं पलीगावात.
हे बघा, तुम्ही व्यापारी
व्यापारी गरीब झाला मग?
म्हणून बोलणार नाही.
हे बघा, हे व्यापारी
व्यापारी गरीब झाले,
हे बघा, हे बघा,
आहे.
व्यापारी गरीब झाले मग आपण भिकारी झालो.
व्यापाऱ्यांनी जर पैसे भरले तर ते व्यापाऱ्यांनी पैसे भरले तर ते गोरगरिबाच्या खिशातून
अहो, व्यापारी नाही, व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजे. सगळ्या सुविधा घेते ते, आपले स्ट्रीट लाईट घेते, स्वच्छतेचे कर्मचारी घेते, ड्रेनेज लाईन वापरते, कागद रोडवर टाकते, कोण साफ करतं?
गोर गोर हे बघा.
अहमदनगर महानगरपालिकेची शेवटची महासभा नुकतीच त्या ठिकाणी पार पडली. अत्यंत खेदाची गोष्ट आहे की महासभेमध्ये त्या ठिकाणी नगर शहरातले सुमारे 40,000 व्यापारी दुकानदार जे आहेत त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भामध्ये अत्यंत चुकीची त्या ठिकाणी वक्तव्य ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांकडे त्या ठिकाणी केली गेली. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महानगरपालिकेची आणि स्थायी समितीची जी महासभा झाली होती, म्हणजे मार्च महिन्यामधली स्थायी समितीची सभा, त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांकडनं दुकानदारांकडनं त्या ठिकाणी रुपये 15,000 पर्यंतचा परवाना शुल्क वसुली करण्याचा निर्णय घेतला गेला.
त्यानंतर महासभेने देखील तो निर्णय त्या ठिकाणी पारित केला आणि या निर्णयावरती सूचक म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्या ठिकाणी सारसनगर प्रभागाचे जे नगरसेवक आहेत प्रकाश भागानगरे हे त्या ठिकाणी सूचक म्हणून आहेत. आता सारसनगर प्रभाग हा कुणाचा आहे हे सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे. शहराचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी स्वतः राहतात, त्यांच्या घरातले देखील उमेदवार त्या ठिकाणी नगरसेवक आहेत, ते त्या व्यापाऱ्यांच्या विरोधातल्या ठरावावरती ते सूचक त्या ठिकाणी आहेत. विशेष म्हणजे परवाची जी महासभा झाली त्या महासभेमध्ये जे सूचक महोदय आहेत भागानगरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचे नगरसेवक, त्यांनी त्या ठिकाणी असं काही भाषण सुरू केलं की बुवा व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्याच्यामुळे व्यापाऱ्यांकडनं त्या ठिकाणी अशा प्रकारची वसुली करू नये, कारण की आता 70 ते 80% 90% ग्रामीण भागातला जो ग्राहक आहे तो काय आता बाजारपेठेकडे फिरकत नाही. व्यापाऱ्यांच्या पाठीशी महानगरपालिकेने व्यापार वाढीसाठी थांबला पाहिजे. अरे तुम्ही काय बोलताय? तुम्ही एका बाजूला व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी 15,000चा जास्त परवानगी वसुली शुल्काचा ठराव पारित करता, त्याच्यावरती सूचक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी राहता आणि दुसऱ्या बाजूला नौटंकी करत ढोंगबाजी करत त्या ठिकाणी सांगता की त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे तुमचा डबल ढोलकी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी उघडा झालेला आहे. दुसरी खेदाची गोष्ट, महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे जे सभापती राहिलेले आहेत आणि नगरसेवक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचे सावेडी उपनगरातले कुमार वाकळे म्हणून कोणतरी, तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की व्यापाऱ्यांकडनं, या मताचं आहे म्हणे की व्यापाऱ्यांकडनं त्या ठिकाणी पैसे घेतलेच पाहिजेत, व्यापाऱ्यांकडनं कर वसूल केलाच पाहिजे. व्यापारी त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन वापरतात, व्यापारी त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट वापरतात, स्वच्छतेचे कर्मचारी वापरतात. अरे तुम्ही हे विचार याचा केला पाहिजे की आज बाजारपेठेमध्ये रस्ते तुम्ही देऊ शकलेले नाहीत. आज बाजारपेठेमध्ये धुळीचं एवढं साम्राज्य आहे, त्याच्या बाजारपेठेतला व्यापार हा ठप्प झालेला आहे. व्यापाऱ्यांना तुम्ही काही देत तर काही नाही, तुम्ही ड्रेनेज देता असं म्हणता, स्ट्रीट लाईट म्हणता. या शहरातल्या पथदिवांचा जो घोटाळा आहे तो सगळ्या नगरकरांना माहिती आहे. सबंध नगर शहर कोट्यवधी रुपये खर्चून देखील त्या ठिकाणी अंधारामध्ये आणि या सगळ्यामध्ये आज बाजारपेठेचा धंदा 50% कोसळला आहे हे व्यापारी सांगतात. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही काय उपकार करता का बाजारपेठेतल्या आमच्या व्यापारी बांधवांवरती, दुकानदारांवरती? आज त्यांचा धंदा मोडकळीस निघालाय. काही झालं की बाजारपेठेला टार्गेट करायचं, व्यापाऱ्यांना टार्गेट करायचं, ही भूमिका अत्यंत चुकीची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी घेतली. तिसरी खेदजनक गोष्ट म्हणजे महानगरपालिकेमध्ये सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विरोधी पक्ष नेते, हा चमत्कार आहे की सत्तेत यांनीच राहायचं आणि विरोधी पक्षनेता पण यांच्याच पक्षाचा, विरोधकांचा खरा आवाज उठवणार कसा, जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणार कसं, तर हे विरोधी पक्ष ते संपत बारसकर नावाचे जे आहेत ते त्या ठिकाणी म्हणतात की व्यापारी कधीपासून गरीब झाला, व्यापारी गरीब आहे का, व्यापारी जर गरीब असेल तर आपण म्हणजे इतर सगळे भिकारी आहेत. अरे हे बोलताना तुम्हाला काहीतरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे की तुम्ही व्यापाऱ्यांचा अवमान करता, अपमान करता. मुळात हे नगर शहर जे आहे ते दोन चाकावर चाललेलं आहे. एक चाक म्हणजे या इथली MIDC आहे, उद्योजक आहेत, आणि दुसरा चाक म्हणजे या शहरातली बाजारपेठ आणि व्यापारी आहे. जर व्यापाऱ्यांना तुम्हाला उद्ध्वस्तच करायचं आहे, व्यापाऱ्यांना तुम्हाला देशोधडीला लावायचं आहे, तर हे पाप तुम्ही करताय, लक्षात घ्या. या शहराची जर बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तर या शहरात या बाजारपेठेवरती अवलंबून असणारे वेगवेगळ्या दुकानांमध्ये काम करणारे या ठिकाणी हजारो त्या ठिकाणी कामगार आहेत, त्यांच्या हातावरती पोट आहे. कुणी महिला कर्मचारी कामगार आहेत, कुणी पुरुष कर्मचारी कामगार आहेत. तुमच्या या चुकीच्या निर्णयामुळे या सगळ्या हजारो गोरगरीब कामगारांवरती देखील त्या ठिकाणी त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने व्यापाऱ्यांबद्दल अन्यायकारक, अपमानकारक त्या ठिकाणी वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचा निषेध या ठिकाणी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस वतीने आम्ही केलाय. माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे की सातत्याने आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली की बा व्यापाऱ्यांचं परवाना शुल्क रद्द केलं पाहिजे. व्यापारी संघटनांनी त्या ठिकाणी बैठक घेतली, 2 दिवसाचं धरणं काँग्रेस पक्षाने धरलं, त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये लेखी निवेदनं सुद्धा व्यापाऱ्यांनी दिली. या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचे नगरसेवक महानगरपालिकेची काही भूमिका घेतात, महासभेमध्ये जी काही भूमिका मांडतात, या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी यांचा बोलविता धनी हा नगर शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचा आमदार आहे. शहराचे लोकप्रतिनिधी हे याच्या मागचे सूत्रधार आहेत मूळ, आणि त्यांना या शहरातल्या व्यापाऱ्यांना मोडून काढण्याचं काम करायचं आहे. त्यांना या शहरातली बाजारपेठ मोडून काढायची आहे, कारण की त्यांचं आणि काही बिल्डर लोकांचं त्या ठिकाणी संगनमत आहे. त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये जे काही मोठमोठ्या स्कीम चालल्यात, मोठमोठे मॉलची कामं चाललेत, ताबा गँग या शहरामध्ये काम करते, त्या ताबा गँगने जे जे काही उद्योग केलेत त्या सगळ्या उद्योगाच्या माध्यमातून त्यांच्या स्कीमला गिराईक मिळायला पाहिजे, त्यांच्या स्कीममधल्या त्या ठिकाणच्या दुकानांना व्यापाऱ्यांनी दुकान विकत घेतली पाहिजेत. आणि या सगळ्यातनं जर ही बाजारपेठ शहरातली उद्ध्वस्त झाली तरच तो धंदा वाढेल, म्हणून यासाठी हे पाप जे ते त्या ठिकाणी सुरू आहे. मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना इशारा देतो की तुम्ही तुमची घेतलेली भूमिका ही अत्यंत चुकीची आणि अन्यायकारक आहे. व्यापाऱ्यांचा अपमान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाने या शहरामध्ये केलेला आहे. काँग्रेस तो कदापि खपवून घेणार नाही. या शहरातल्या व्यापाऱ्यांच्या दुकानदारांच्या पाठीशी सातत्याने ठामपणे उभे राहण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.